करा काय येशील बघला लग्नात टपले सगळे माझ्या, काय बोलायचं आता यायला
लग्नाला तुझ्या.
तो करना, परेशान हो गए हम लोग ढाई साल से.
आपल्या दिनेश दादाच्या सगळी मावशीशी पोरा कामा धंद्याला लागल्या ना, मीच फुकट फिरतोय एकटा.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
प्यारा उद्या. मामा बोलते काही बोलतो म्हैस कशाला घेतली बोलते. ही रेश्मा ताई व्हिडिओ टाकते बोलते. काय का
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
हे मावशीने बघ काय लगेच जिरा द्यायला घेतला आम्हाला ना, मम्मीने बी लगेच डबा भरून.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
जय अग्री कोली भावांना, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. संडे आहे आणि जॉबला सुट्टी आहे आणि बरेच दिवस ब्लॉग बनवला नव्हता, त्याच्यामुळे चालल्या आज सगळ्या मावशींच्या घरात चालल्या. माझा मित्र बोलत होता क केस काप बोलतं, भाई माझ्या रंग पैसे नाहीत म्हणून मी केस ना कापीत.
तुम्हाला माहीत असेल की माझी पहिली लाईफ कशी होती ना, ज्या मी कसं पण वागायचो. तर आता असा एक फ्रेंड भेटलेला म्हणा क त्यांनी संगला मला जरा समजवला ना, इतक्या वेळेस इतके लोकही समजवलं, नातेवाईकही तेव्हा समजला नाही. पण माझा आता असा एक मित्र झालेला का त्यांनी मला समजवले की जरा नीट वागायचा, तर बघू त्याचा ट्राय करू. आणि त्या जिथले मला भेटले तिथले जरा सुधारायचं चालू केले मी.
निघलो जासाठी ना, मम्मी बी झाले रेडी. चला जाऊ आता, जास्त टाइमपास ना करीत. आपली धुवून ठेवलेल्या डबल तवरीत धूल पडतं, डबल तवरीच माखल्या. निघलो आता अंबरनाथलाच पोचल्या. नेरळला जायचे सगळ्यांनी पहिले, जाम टाइमपास होणार. बरोबर मी आणि मम्मी आहो. मम्मी मम्मीने मस्त जुगाड केला, तोंडाला लावला ना. आधीच मी काला ना अजून काला व्हायचो उन्हान ना, आता वाजल्या आणि एक वाजल्या आणि तुम्ही समजा किती ऊन असेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हो निघल्या आता आल्या शेटच्या गॅरेजवाल्या, जरा ब्रेक टाईट करून देता या पंटाच्या गॅरेजवाल्या ना. निघलेलो बाराला, इथं दीड वाजला येता येता, कारण की ऊन बी आवरा जरा गाडीचं, बोललो ब्रेक जरा टाईट करून जाव. जरा स्वीट घ्यायला आल्या, समजत ना मम्मीला का घ्याव ना काही नाही. आपण घेतले जरा चिल्ड लस्सी, माझं फेवरेट ना, माझ्या मित्राचं पण फेवरेट. सेलूचा गेट कवा येतात शंभर टक्के बंदच असतं. आता वाजल्यान दोन, नावरा ऊन पडले ना इकडं जाम. मम्मीला जरा थांबवले साईडला.
नेरळची नदी त्या साईडला सगुणा बाग आहे. का आलो तर नाही त्या साईडला, पण जर कावा चान्स भेटला आपल्याला यायला तर आपण शंभर टक्के यावं इकडं ना. एक नंबर असा रिव्हर बिवर बघा, जाम पब्लिक पण आले तिकडं, दिसतं का माहीत नाही मला, पण यो रस्ता ना यो नेरळला जातो शॉर्टकट. किती वर्ष झालं वाटतं दहा पंधरा वर्षाच्या जास्त झालं, अजूनपर्यंत तसंच्या तसंच आहे. कावा बनायचं काय अजून माहीत नाही मला.
आता आल्या दिनेश दादाच्या दुकानावाल्या, दिनेश दादाच्या सगळी मावशीशी पोरा कामा धंद्याला लागल्या ना, मीच फुकट फिरतोय एकटा.
शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
काय बोलतो दिनेश दा याबद्दल काय बोलायचे?
नाही नाही, फुकट नाही फिरत.
<laughs> मग
No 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 no, I am telling you.
मावशींचे जाऊ तर बोललो पहिले दादाला भेटून जाऊ, कारण की डबल या इकडे नाही आपल्याला दुसऱ्या मावशींच्या तिथं जायचे. निघलो ना आता, निघलो डायरेक्ट मावशी तिथं जायला ना. आता आल्या कुंब्याला. कुंब्याला माझा मित्र तर शैल्या, त्यांचा घर माहीत असतं तर गेलो असतो घरा त्यांच्या. या इकडं गाव ना, ही नदी बघा, एक नंबर नदी, एक नंबर नदी आहे, जाम भारी, एक नंबर नदी आहे. या साईडला पण बघा कसली मोठी आहे. आमच्या घरा यो आमचा मोठा शेठ, यो जरा बिमार आहे, त्याला बघायला आले आम्ही. नाही आमची मावशी शेठ ना, यो डुगूबाय ना, सोन्या शेठ नाही आहे नाही, डुगूचा मित्र वाटत. काका काका कुठे? काका नाही, काका आल्या दाखवील तुम्हाला. लिंगड बरेच दिवसान खायला घेतला. निघलो आता घरासाठी. मम्मीने वाजवलं मावशीच्याच घरा. सा पाच वाजायला आलं, चांगला लवकर निघ, दुसऱ्या तिथं अशी तरी पण जाम टाइमपास केला ना. आता निघलो आणि इतका कटा लागला ना मला, पूर्ण मुठची वाट लावली मम्मीनी ना. स्वतः बघ कशी हसतं बघा कशी. चांगला लवकर निघ, आता डबल तवरे लांब जायचं, तुम्हाला समजेलच घरी जायला किती टाइम होईल बघा म्हणा, कवा सकणार नाही माझा. आता डबल मम्मीला तिकडं बी जायचं ना दोन मावशींची, तर त्यांना इथल्याच सगळा झाला घेतल्या. मम्मी होते एक एक पेटी द्या दोघांना, एक एक मावशीला, पण मी बोलत द्या दोघींना अलग अलग न्यायचा. आमच्या बाबूला घेतले बघा जेली. आता आल्या मोठे मावशीच्या घरा, पण मोठी मावशीच नाही आहे. मोठी मावशी गेले वडवलीला, कोणातरी बघायला गेले आणि आम्ही बी गेलतो बघायला मावशीला, मावशी भेटली नाही. मावशीचा पोऱ्या आमचा, माझा मोठा भाऊस आणि बारका दादा नाही आहे तरी, आणि बाबू बी नाही. बाबू मावशी बाबूला बी जेवण दिली. दोन्ही वेळेला ना पहिलेच बोलला आउट झाला. खाऊच बघ कसा झाले तो, काय बोलायचं आता. आता निघलो मावशींच्या घरा. मावशी बी नव्हती ना, बाबू बी नाही भेटली बघायला. बाबूला बघायचा होता मला, तर मावशी ना बाबूला घेऊन जातं जिथं पण जातं तिथं, तर गेले ते कोणातरी बघायला गेले वडवलीला ना. आता आम्ही चालल्या आमच्या ताईंच्या घरा पोशीरला, मग तिथून डबल जाऊ मावशींच्या घरा. तर चला पुरं आता, कारण की रस्ता जाम भारी आहे.
एक नंबर रस्ता आहे हो, दोन्ही साईडला झाडा आणि एकदम प्लेन रस्ता, खड्डे बिड्डे नाहीत या रस्त्याने. एक नंबर वाटतं कसं गाडी चालवायला जरा मजा येतं. चाललो आता माहित्यांच्या घरच्या बी निघलो ना, माहिती बी जे लेटरली बाहेर गेलती त्याच्यामुळं. मायाताईची पोर बारकी आमची, ही आमची मायाताई.
क्या क्या पता मुझसे पूछे जा रही है बार बार.
पोचलो आता मावशीच्या घरा माल्यान ना मधीनच रस्त्याने लगीन होतं म्हणून वाटलं त्यांच्या इथं घराच्या मागं का काय बोललो, बरं लांब ना. बऱ्याच दिवसानं आल्या, जाम मोठं घर बनले. वा. मावशी शेठचा घर आमच्या. थोपार पुरा काळा झाले माझा ना. बऱ्याच ठिकाणी फिरल्या, मावशींच्या घरा आल्या. मावशींचा लगीन आहे इथं कोणचं तरी, मावशींचं कोणचं तरी लगीन. प्रथमेश पण नाही, प्रथमेश कुठे गेले? तो पण गेले काहीतरी काम आहे त्याला. मावशीचा हे पण नाही, काका बी नाही आहे घरात. ही आमची पूजा मॅडम लास्ट जाम व्हिडिओमध्ये आला ना. ही आमची मावशी. काय पूजा, चला आमच्या घरा येते काय आज? तर ही आवरे खतरनाक हसतं ना, मला दिलं बघला ना हसतं ना तर मला आवरा हसू येतं ना, म्हणजे ते डेंजर हिचा हसू आवरा खतरनाक आहे ना का समोरचा माणूस हसलंच पाहिजे. हे मावशीने बघा काय लगेच जिरा द्यायला घेतला आम्हाला ना, मम्मीने बी लगेच डबा भरून. हा, हे कोणचा डबा आणला तुम्ही?
मी त्याला कोलबी देते ना बनवून.
बाबा बाबा, हे आवरा मोठा डबा भरून घेतला लगेच जिरा. बघला का मम्मीची?
बाई ते व्हिडिओ मध्ये पण टाकू आवडेल.
मग टाकीलं जातं बघ मी. हा निघलो आता मावशी शेठच्या घरांच्या. चल मावशी, का येशील आमच्या घरा? का येशील?
लग्नाला तुझ्या.
बघला लग्नात टपल्यान सगळे माझ्या. काय बोलायचं आता, यायला नको कारण सांगता नाही. किती वर्ष झालं, किती किती वर्ष झालं मावशी त्याच बोलतं का लग्नाला येता लग्नाला येता. वांगणी लावलो बरंच आता वाजल्यान किती माहिती का, सकाळपाशी फिरतो साडेसात सात साडेसहा वाजल्यान. आता लागले भूक तर डबल या साईडला मम्मी होतो वडापाव भारी भेटतो वांगणीला, त्याच्यामुळे इथं थांबल्या ना. आता इथून जाणार मामांच्या घरा. तर जाम बेकार हालत केली मम्मीने, मला जाम थकवला. मी गाडी चालवतो तर माझा हात पण असं लाल झाले आणि एक साईडला वजन देतं खांद्यावर त्याच्यामुळं. तर हॅलो मामांच्या घरा आता जा जस्ट पोहोचल्या. नशीब इथं तरी भेटली माणसा, नाही तर बोलली ही पण जेल्या का काय नाही. हे बघा ए काय काय हा मामा बोलते काय बोलतो म्हैस कशाला घेतली बोलते ही गारी पक्की मोठी आहे ना, त्याच्या मामा बोलते इकाला घेतले बोलते. यो एक मामा आमचा, यो मो एक मामा, अजून दुसरा मामा सण आहेत. ही रेश्मा ताई व्हिडिओ टाकते बोलते. यो मायताचं पोरे इथं आम्ही त्याला घरा गेलतो बघायला. आमची चंदादाची पोर काय बोलतो रिद्धी मला तू?
एवढे
काय का का मला होतं जिमला जातं का बोलतो तुझी बॉडी जाम वाढले बोलतं. हो घेतली गाडी नऊ वाजता. मग पेड प्यारा उद्या काय प्यारा उद्या घेतले कुठले बाबांनी? मामांच्या बाबांनी. मग मामा मला पेर नाही दिलं ना तुम्ही? पेर कोण देईल
उद्या.
उद्या. मग मी आता घरी जाईल, मग उद्या का खाऊ? मला आता पाहिजे ना पेड.
जा घरी.
काय
मला तो आम्ही भाऊ आणलाय.
काय मग मला मी येऊ जेवायला?
हा.
काय भाव आहे?
भाऊ आम्ही आणलाय.
कसला कोको?
हा, तो तो- ते
काय काय
आम्ही तो आणले आपले.
कोको कापले.
हा.
मी येऊ मी जेवायला? जा आईला सांगू. आमचा नवीन ड्रायव्हर डेंगरे डेंगेवाला ड्रायव्हर नाही बघ कशी बघते हिला.
टेंगे.
ही दोघं भा बनीच भाऊच वाटतं ना, सेम टू सेम वाटतात. तो आमच्या हेमंत दादाचा पोरे
टेंगे.
डेंजर कशी बघतो बघा, डोल्यावर लाईट येतं. ही आमचा हेमंत दादाचा पोऱ्या, मामाच्या पोऱ्याचा पोऱ्या ना, ही मावशीच्या पोऱ्याची पोर. सा नऊ वाजायला नंतर जेवण करता डबल घरात जायचे. त्याच्यामुळं मम्मीला घेतले भाजी आणि आपला चिकन. जेवलो ना निघलो ना. वाल घेतल्या नावर मम्मीनी पन्नास पंचवीस तीस किलो ना. चालले बोलतो का जावा. ही आमची मामी आहे ना, ही मावशी आमची ना, ह्यो आमचा संकेत मास्तर. निघता घरी जासाठी, कारण जास्त थांबणार नाही डबल. आता वाजलं इथंच वाजलं नऊ बघा. घरात आता आता मला वाटतं दहा वाजतील. स्लो जाल जाम. हे आमचा संकेत शेठ मास्तर मुंबईला, मुंबई रिटर्न संकेत दादा.
भरून जाईल कोमल, तो भरून जाईल तो.
कोमल, कोमल काय झाले कोमल? तुझ्या जीवाचे जास्त वजन त्या डब्याला असेल काय? मम्मी कसला पीठ घेतले का यो?
आजला जातो सोरला होता.
संकेत दा इकडं बघ. हे संकेत दा इकडं बघ. हे, कसला पीठ आहे का मम्मी? कसला पीठ आहे? कसला चण्याचा? कसला मैदा? बेसन?
बेसन.
हं, बेसन आहे. चण्याचा पीठ नाही, बेसन आहे.
बुद्धि बहुत तेज है तुम्हारी.
डायरेक्ट वांगणीशी आलो सलूनवाल्या अजय शेठ जवळ केस कापासाठी. बोललो डबल उद्या टाईम नाही भेटणार ब बनवायला. पूर्ण चेहऱ्याचे आणि केसांची वाट लागले. आलोक शेठ आता जस्ट वाटतं केस कापले. शर्ट बघा आलोक व्हायचं कसा एक नंबर आहे. मला जाम पटला. आपण आपण जाव असा एक डिफरंट कलरचा जाम भारी वाटतंय.
बऱ्याच टायमानंतर आला नंबर. जरा झाव केस कापून, कारण केस बी जाम वारलेलं. कपरं बघा जसं का शर्तींचे जाऊन आल्या. झोला आता वाजलं परफेक्ट बारा वाजल्यान ना. शेटणी कपल्यान आपल्या एक नंबर केस. उद्या जायचे कामावर आपल्याला, त्याच्यामुळं आता चलतो बाराला रच्चे. तर चला जाऊ आता घरा. चला गाईज, आता पोचल्यांना वाज वाजले एक, फ्रेश व्हायला एक वाजला. तर ब्लॉग करता इथंच एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।